पुढील पुरस्काराकडे वळूयात. युवा पत्रकारिता पुरस्कार, ज्याच्या मानकरी ठरलेले आहेत मुंबईच्या ज्योती YL आणि पुण्याचे प्रथमेश पाटील. त्यांना सन्मानित करण्यापूर्वी त्यांच्यावरची सन्मानपत्राची फिल्म बघूया.
मुंबईच्या झोपडपट्ट्यांमधील अरुंद गल्ल्यांपासून ते जागतिक व्यासपीठापर्यंत मजल मारलेल्या ज्योतीचा प्रवास खूप प्रेरणादायी आहे. हलाखीच्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी ज्योती यांनी लहान सहान नोकऱ्यांचा आधार घेत आपलं पत्रकारितेचं शिक्षण पूर्ण केलं. लहानपणापासून सामान्य लोकांचा संघर्ष त्यांनी पाहिला होता. याच संघर्षामुळे त्यांच्या ध्येयाला खऱ्या अर्थानं आकार मिळाला आहे. 2014 पासून त्यांनी मराठी वृत्तवाहिन्यांमधून पत्रकारितेची कारकीर्द सुरू केली. 2017 मध्ये मराठीतून इंग्रजीत पदार्पण केलं आणि त्यांनी People's Archive of Rural India या वेब पोर्टलच्या वरिष्ठ रिपोर्टर म्हणून पदभार स्वीकारला. आजवर त्यांनी महाराष्ट्रातल्या गडचिरोली, नंदुरबार सारख्या दुर्गम आणि भौगोलिकदृष्ट्या दुष्काळी भागातून भटक्या विमुक्त, आदिवासी आणि इतर उपेक्षित समुदायांचे दुर्लक्षित प्रश्न मांडले आहेत. पत्रकारितेसाठी वाहून घेतलेल्या ज्योती यांना रेड इंक पुरस्कार, चाणक्य पुरस्कार आणि लाडली मीडिया पुरस्कारासह अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख मिळवत 2022 मध्ये आशिया जर्नलिझम फेलोशिप देखील प्राप्त केली आहे. कामानिमित्त वारंवार स्थलांतर कराव्या लागणाऱ्या मजुराच्या मुलाला शिक्षणासाठी किती संघर्ष करावा लागतो, ही संघर्षमय कथा ज्योती यांनी लॉस्ट इन ट्रान्सलेशन या नव्या कोऱ्या पुस्तकात मांडली आहे. ज्योती यांचे शब्द म्हणजे एक चळवळ आहे, एक क्रांती आहे, दबलेल्या आवाजाचा न्याय आहे. ज्योती YL यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा पत्रकारिता पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.